बसा, ते व्हिडिओ शूट घ्यायला लागले बाई.
पाणी गुणवत्ता व संनियंत्रण या बाबतीमध्ये ग्रामीण भागामध्ये तीन प्रमुख भाग आहेत. त्यात पाणी गुणवत्ता संनियंत्रण, पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि माहिती व्यवस्थापन पद्धती या तिन्ही भागामध्ये ग्रामीण भागातील जनतेला जे काही पाण्याचे स्रोत आहेत, पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत, उद्गम आहेत, उद्भव आहेत किंवा सोर्स म्हणू आपण, असे वेगवेगळे शब्द आहेत. त्यात मग हातपंप आहेत आणि विहिरी आहेत. प्रामुख्यानं या दोनच बाबीपासून ग्रामीण भागामध्ये पाणीपुरवठा होतो. या दोनही सोर्सचं पाणी हे कसं शुद्ध जनतेला मिळेल या अनुषंगानं हे तीन प्रमुख भाग आहेत. संनियंत्रणामध्ये रासायनिक व अणुजैविक तपासणीचा भाग येतो. पाणी गुणवत्ता संनियंत्रण समिती आहे. त्या संनियंत्रण समितीनं आपल्या गावातील जनतेला पाणी कसं शुद्ध मिळेल हे बघायचं आहे. शिवाय पाणी गुणवत्ता सर्वेक्षणाच्या वेळेस सर्वेक्षण करताना पाण्याच्या स्रोताच्या आजूबाजूला किमान 100 फुटापर्यंतच्या अंतरावर कोणाचाही शौचालय किंवा उकंडा ज्याला म्हणतो, उकिरडा म्हणतो आपण, तो असता कामा नये. कारण ते पाणी मुरून त्या उद्गमामध्ये जाऊ शकतं आणि अशुद्ध पाणी जनतेला जातं आणि आरोग्याचा प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो. आणि हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये, शुद्ध पाणी जनतेला मिळावं या हेतूनं रासायनिक आणि जैविक तपासणी वर्षातून 2 वेळेस करणे आहे. आणि क्लोरीनचा, TCL पावडरचा उपयोग करून पाणी जनतेला पुरेसं शुद्ध स्वरूपात मिळेल याची सर्वांनी म्हणजे प्रशासनाने आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेने सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. शिवाय हातपंपाचा जो ओटा आहे तो ओटा व्यवस्थित बसवला आहे, म्हणजे सद्यस्थितीत चांगला आहे किंवा नाही, त्याच्या आजूबाजूला पाणी मुरतं का आणि तेच सोर्समध्ये जातं का, आणि त्या व्यतिरिक्त पुन्हा लेकरांकडून हातपंपाच्या दांड्याला त्याचा गैरवापर करून नादुरुस्त करण्याचा प्रयत्न लेकरांकडून होतो, ते सुद्धा टाळण्याचं काम हे तिथल्या स्थानिकच्या लोकांनी करणं आवश्यक आहे.